आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
Rashtrawadi Congress पक्ष अंबरनाथ शहर शरद पवार गट, माजी मंत्री आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सदामामा पाटील, सचिन पाटील, पूनम शेलार, कबीर गायकवाड, धनंजय सुर्वे व सर्व पदाधिकारी.
अंबरनाथच्या नवीन पालेगाव परिसरात रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. ही दुरावस्था स्थानिक समाजसेवक अजय पाटील यांनी ड्रोनच्या माध्यमातून समोर आणली असून याकडे अंबरनाथ पालिकेचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. अंबरनाथच्या नवीन पालेगाव परिसरात मागील काही वर्षात झपाट्याने लोकवस्ती वाढली. या भागात अनेक मोठी गृहसंकुलं उभं राहिली असून त्यात अनेक नागरिक शहराबाहेरून नव्याने वास्तव्याला देखील आले आहेत. या नव्या बांधकामामुळे अंबरनाथ पालिकेच्या तिजोरीत कोट्यवधी रुपयांची भर पडली असली तरी या परिसरात रस्त्यासारख्या मूलभूत सुविधा पुरवण्याकडेही अंबरनाथ पालिकेनं अद्याप लक्ष दिलेलं नाही. त्यामुळेच या भागातील समाजसेवक अजय पाटील यांनी ड्रोनच्या साहाय्याने रस्त्याच्या दुरावस्थेचं चित्रीकरण करत ही समस्या समोर आणली. याकडे आता तरी अंबरनाथ नगरपालिका लक्ष देते का हे पाहावं लागणार आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.